पायात काच घुसला, कामातूनच जाते माणूस. काय साव, अरे बापरे. एक 6 मिनिटं आहे. काही नाही का कोणी?
स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. हां बोला, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. कैलाश ताई नमस्कार, बोला. नमस्कार तुम्हाला सगळ्यांना. तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. जेवण झालं का सगळ्यांचं नक्की सांगा. आणि रक्षाबंधनच्या शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद. नरवाडे मॅडम, जेवण झालं का तुमचं? सगळ्यांनी सांगा, जेवण झालं का? जेवण झालं आहे माझं, तुमचं झालं का? सगळ्यांनी सांगा, जेवण झालं का? हाय मोठ्या ताई, 3 लाईक डन. हो का? मला एकही सुद्धा दिसणार झाले बरं लाईक, 0 लाईक आहे तिथं. तरी मी लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद दशरथ दादा. आणि खूप दिवसाने आले तुम्ही लाईव्हवरती, स्वागत आहे तुमचं. मी नमस्कार, आता तुम्हाला जाणार नाही, माझं चुलत भाऊ मोठा देवा घरी गेला आहे. हो का? बरं बरं, काय झालं होतं? आणि तुमच्या भावाच्या आत्म्याला शांती लाभो. काय झालं होतं दशरथ दादा तुमच्या भावाला? हो झालं ग माया. हो का? बरं बरं. मग कशा आहे तुम्ही नरवाडे मॅडम? जेवण झालं का तुमचं दशरथ दादा?
ताई रक्षा वाट बघतोय कधी माझी ताई. माझी आशा नाही दादा, आपचं काय खरं नसतं. अटॅक आता काय केलं? अटॅक आला होता का? बरं बरं. अटॅकचं तर आता नॉर्मलच झालेलं आहे. आज अंधारात लाईव्ह का घेतली आहे? चेहरा नाही दिसत. दशरथ दादा, आज ना लाईटच गेली आहे बघा आमची. आज इळाची लाईटच चाललेली आहे, त्याच्यानं असं हो बघा, मी अंधारातच घेतली लाईव्ह. कशाचं काय जेवण घेऊन अजून चांगलं जेवण गोड लागत नाही हो का? कसं लागणार भाऊ, जरा हे होता का? काय थांबा बघू द्या. नमस्कार ताई साहेब, नवनाथ दादा, स्वागत आहे बरं तुमचं माझ्या लाईव्हवरती आणि छान वाटलं. नमस्कार तुम्हाला सुद्धा. जेवण झालं का? नवनाथ दादा, छान आहे मी, तू कशी आहेस? मी बी एकदम मजेत आहे नरवाडे मॅडम. दशरथ दादा, आपल्याला तर खाऊ वाटत नाही, मात्र जिंदगी आता थोडं तरी खाऊन घेत जा आणि काय करणार, आपल्या काय हातात नाही. ताई दादावर नाराज आहे का? नाही नाही नाही, मी कुणावरही नाराज नाही. मी जसं सगळ्यांना बोलते तसं मी सर्वांनाच बोलत आहे. असं काही नाही की मी तुम्हाला बोलत नाही आणि सर्वांना बोलते. मायावती ताई हजेरी लावली आहे, पण ताईचं दर्शन <laughs> दुर्लभ झाले. लाईक डन नंबर 4 लाईक. लाईटने नांदेडकर झाले बेजार. ओ <laughs> छान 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 बरं. आणि हो खरंच ना, लाईट गेलीच आमची आहे. लाईटच जात आहे. काय झाले की.
मोठी ताई, मी हे पाहुणे आलेत, मध्ये बसले आहेत खूप. हो का? बरं बरं दशरथ दादा, काय हरकत नाही. आणि हे कधी झालंय नक्की सांगा. हो ना दादा, एक नंबर लाईक केले आहे. हो का? धन्यवाद दादा. आणि गेले ते दिवस राहिले आठवणी, गेले ते दिवस राहिले आठवणी. हो दादा, दशरथ दादा, ते तर आहेच बघा. एकदा गेलेला माणूस काय परत येत नाही, फक्त त्याच्या आठवणी राहतात आपल्यामध्ये, आपल्या मनामध्ये. त्याच आता जपायला, जपणं गरजेचंच आहे म्हणावं लागतं. आणि माणूस जिवंतपणी माणसाला काही वाटणार, मात्र मेल्यानं ना खूप वाईट वाटतं. आणि तुझा स्वभाव प्रेमळ आहे, ती काय कुणाला रागाने बोलत नाही. फक्त वाईट कमेंट केली की त्याला लगेच ती वाईट कमेंटमध्ये त्याला त्यांचे उत्तर, प्रश्नाचे उत्तर देते, ते देते. हो का? बरं बरं दशरथ दादा. आणि किती दिवस झाले दशरथ दादा तुमच्या भावाला जाऊन? अहो, शुक्रवारी संध्याकाळच्या 7 वाजता झाला आहे. हो का दशरथ दादा? बरं बरं. शुक्रवार, आज 3च दिवस झाले ना मग. हां, कुठून बोलताय दशरथ दादा तुम्ही? मला गावाचं नाव माहीत नाही बरं तुमच्या. आपण उगाच संवादामध्ये आहेत.
ताई, दादाचं काय चुकले का? मोठ्या बहिणी का आहे तो काही चुकत असेल तर सांगण्याचे तायडे. नाही नाही दादा, काहीही चुकलं नाही. आणि मी तुम्हाला म्हणाले ना, मी सगळ्याला बोलते ना, तसं मी तुम्हालाही बोलत आहे आणि सगळ्यांनाच बोलते. असं काय नाही की तुम्हाच्याच कमेंट वाचणार, मी सर्वांच्या कमेंट वाचत आहे. आणि ताई म्हणतात नमस्कार ताई. आणि ताई स्वागत आहे बरं तुमचं माझ्या लाईव्हवरती. कशा आहे तुम्ही नक्की सांगा. आणि लाईट नाही का? हो ना आणि ताई, लाईट नाही आमच्या इकडं. नांदेडला सगळा घोळच आहे. नांदेड मध्ये लाईटच नाही आज दिवसभर लाईट चालली. आणि जेवण झालं का अनिता ताई? तुमचं जेवण झालं का दादा? नक्की सांगा. माझं गाव अडवली, तालुका वेल्हा, जिल्हा पुणे. मी इथून बोलत आहे. हो का दादा? बरं बरं. हो का? बरं झालं का जेवण? हो हो आणि ताई, जेवण झालं आहे माझं. आमच्या गावातलीही लाईट नाही. हो का दशरथ दादा? बरं बरं. सेम झाले बघा, आमची नाही लाईट आणि तुमची नाही. आणि आरती ताई आले आहेत. अनिता ताई, अनिता ताई आल्यात. आज काय केलं मग अनिता ताई शेतामध्ये? चला ताई येतो मग मोठ्या ताई, बाय बाय. ओके ओके दशरथ दादा, काय हरकत नाही. बाय बाय तुम्हाला सुद्धा आणि शुभरात्री. कशा आहे आणि ताई? दोनच कमेंट केल्या आणि गेल्या. चला ताई, मी येतो मग मोठ्या. हां ताई बाय बाय म्हणले का? मला वाटलं कमेंट आहेच का. 16:19. हाय बोला, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. आज काय नाही दादा, खिचडी केली होती.
पाऊस नाही, आभाळ नाही, काहीच नाही आज. एकटेच बघत आहेत आणि कुणीही बोलत नाही. का बरं असं करता तुम्ही? नुसतं बघता आणि बोलायचा प्रयत्न सुद्धा करीत नाही. शुभरात्री ज्ञानेश्वर दादा, तुम्हाला सुद्धा. काय झाले हो? हा, काय झाले?
माणूस मार.
मेले?
हम्म.
जागीच ठार केलं काय त्याला? तुम्ही दिसत. दोघी ननंद भाऊ यांनी एक विचार केला की काय ताई? हो का दादा? काय माहीत नाही मला, काय समजेल नाही. आणि तुम्ही दिसत काऊन नाही? आमची गेली आहे लाईट. कसं दिसणार बाबा तुम्हाला? ओ.